अशी वस्तुस्थिती नाही आहे. लंपी आजाराबद्दल त्याच तशा बावड्या उठल्या होत्या. आज मोठ्या प्रमाणात लंपी आजाराचं आपण प्रतिबंध त्यासाठी करण्यामध्ये यशस्वी झालो, लसीकरण झालंय. लाला खुरकुती जे आहे ते काही जिल्ह्यामध्ये आपल्या सुरुवातीला काही दिसल्यानंतर आम्ही तातडीनं त्याचं लसीकरण सुरू केलं. असे कुठे जनावरं दगावल्याचं माहिती नाही आहे. शासनाने पूर्ण या लाल खुरकुतीच्यावर मात करण्यासाठी तयारी ठेवलेली आहे.
मात्र जे राहुरीमध्ये अगदी 17 ते 20 जनावर असे एका शेतकऱ्याची दगावत आहेत, तर मग त्याला कारण कुठेतरी लाळ्या खुरकत?
नाही, आता मी तपासून पाहू त्याची आपली सूचनाप्रमाणे असे काही अनेक कारण आहे त्याला, पण लाल खुरकुतच कारण असेल तर निश्चितपणे गंभीर बाब आहे. पण आपण 100% लसीकरण करण्याचं काम हातात घेतलेलं आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातले भाजपचे कार्यकर्ते जे आहेत की ही जागा लोकसभेची भाजपला मिळावी अशी मागणी करतायत. तुम्हाला असं वाटतं की भाजपला ही जागा योग्य राहील?
हो, भारतीय जनता पक्षाला जागा मिळाली पाहिजे, हीच जी जनतेची मागणी आहे तीच माझी मागणी आहे.